नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये पाहिलंच असन किती कुरकुरीत असा स्नॅक्स तयार झालेला आहे. छोट्या मोठ्या भुकेसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा 4 वाजताच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा पदार्थ करू शकता. चला तर मग कसा केलेला आहे जाणून घेऊया. तसा तर हा उपवासाचा पदार्थ आहे. एक वाटी साबुदाणा भिजू घालून घेतलेला आहे. 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, पण यात 2 बटाटे घालायचे नाही, 1.5च बटाटा घातलेला आहे, 1 आणि अर्धा. 2 मुठीनं 2 मुठी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तुम्ही जर कोथिंबीर, जिरे खात असाल तर यामध्ये जिरेसुद्धा वापरू शकता. हा पदार्थ मी उपवासासाठी केलेला आहे, त्यामुळं जिरे आणि कोथिंबीर स्किप केलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा वापरू शकता. छान मिश्रण एकत्र करायचं आहे आणि उंडा तयार करून घ्यायचा आहे. बटाटा यामध्ये खूप जास्त मॅश करायचा नाही. थोडासा आणखी 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता छोटे छोटे गोळे घेऊन छान असे कटलेट्स बनवायचे आहेत. हे तुम्ही गोल आकाराचे सुद्धा करू शकता, चापट सुद्धा करू शकता. हे अंडा आकाराचे केलेले आहेत, खायला अप्रतिम लागतात, एकदम कुरकुरीत होतात. एकदा अशा पद्धतीने करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. उपवास असल्यावर सुद्धा 4 वाजताच्या भुकेसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी चहासोबत तुम्ही अशा पद्धतीने करून खाऊ शकता. अचानक जर कोणी पाहुणे आले त्यांच्यासाठी सुद्धा चहासोबत हे स्नॅक्स करून खाऊ घालू शकता. पाहुणचारासाठी तर अतिउत्तम आहे आणि खायला पण छान असं कुरकुरीत लागतात. मुलं बाहेरचं खातात, बाहेरचं खाण्याऐवजी अशा पद्धतीनं जर आपण करून खाऊ घातलं तर बाहेरचं खायचं विसरून जातात. चला, कटलेट्स तयार झालेले आहेत. इकडं गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे. अगोदर थोडंसं टाकून बघायचं आहे तेल गरम झाले का, तर तेल गरम झालेलं आहे. एक एक कटलेट्स यामध्ये सोडलेले आहेत. तेल छान कडकडीत गरम झाल्यावरच आपल्याला हे कटलेट्स सोडायचे आहेत. आणि कटलेट्समध्ये टाकल्याच्या नंतर एकदम गॅस कमी करून घ्यायचा आहे. कमी झाल्याच्या नंतरच आपल्याला तळू द्यायचे आहेत. आणि ज्या वेळेस एक बाजू छान अशी तळल्या गेली त्यावेळेसच चमचा मधात घालायचा आहे, म्हणजेच पलटून घ्यायचे आहेत. तोपर्यंत पलटायची गडबड करायची नाही, नाहीतर ते फुटतात आणि सगळे तेलामध्ये सुटून जातात. त्यामुळं तेल पण खराब होतं आणि कटलेट्स पण बिघडतात. त्यामुळं एक साईड छान तळल्याच्या नंतरच आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. हे बघा, एकदम छान असे कुरकुरीत कटलेट्स तयार झालेले आहेत. उपवासाचे आहेत. उपवासाच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही अशा पद्धतीनं करून खाऊ शकता.
जर ताईंनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एकदा कमेंट करून सांगा कसे झालेले आहेत ते नक्की सांगा. खाताना सुद्धा असा कुरुम कुरुम आवाज येतो, अशा पद्धतीचे कटलेस झटकीपट तयार झालेले आहेत. व्हिडिओ नक्की पहा आणि एकदा अशा पद्धतीने करून बघा. आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण.